स्वामी, स्वामी, तुमची लीला अपार आहे, पण हे अपेक्षित नाही आम्हाला.
याचा अर्थ काय समजायचा आम्ही?
स्वामी, जे असेल ते आम्हाला आमच्या कष्टाचं द्या.
हे तुमच्या कष्टाचंच फळ आहे. एवढ्या कठीण परिस्थितीत तुम्ही माझी अखंडित सेवा केली, हे काय कुठल्या कष्टापेक्षा कमी आहे का? अरे हे तुमच्या कष्टाचंच फळ आहे.
स्वामी, स्वामी.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. शिवहार शंकर, नमामी शंकर, शिवशंकर शंभो, हे गिरजापती भवानी शंकर, शिवशंकर शंभो.